टिटवाळा येथील केंट व्हॅली इंटरनॅशनल इंग्रजी शाळेच्या नवीन वास्तूचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाचे नियोजन BN Pawar यांनी केले होते. ICSE बोर्डाची ही इंटरनॅशनल शाळा असून यात विद्यार्थ्यांना चांगल्या प्रतीचे शिक्षण दिले जाते. या कार्यक्रमामध्ये शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, पालक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेतला होता. त्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात नृत्य, वक्तृत्व स्पर्धा, भाषणे आयोजित करण्यात आली होती. याचबरोबर आजूबाजूच्या परिसरातील लोकांनीही या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्याचा आनंद घेतला. नवीन वास्तूनिमित्त पूजेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात महाप्रसादाचाही लाभ घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून शिक्षण उपसंचालक BB Chavan, सहाय्यक शिक्षण संचालक राजेंद्र आहिरे, टिटवाळ्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व्यंकटेश आंधळे, याचबरोबर नगरसेवक संतोष तरे, मोरेश्वर तरे, यशवंत राऊत, मोनिका योगेश ठाणगे, शीतल जयवंत भोईर, विशाल पांडुरंग पाटील, सतीश तिवारी, सरपंच अशोक धुमाळ, डॉक्टर जयप्रकाश मिश्रा, विमलेश तिवारी यांचबरोबर समस्त ग्रामस्थ तसेच संयोजक मोहन बाळू तरे, मनोज पवार, संस्थापक शोभनाथ S Mishra आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, India TV news.
दोनों ने शाम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम दीवानी, एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी, एक दरस दीवानी, एक राधा एक मीरा. जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से मैं बची, हाँ राम जी की कृपा से.
वो जाके तो रेड बुल गटक ले, जिसको डांस नहीं करना वो जाके अपनी भैंस चराए.
आज की रात है, कल से वही पे है, जी भर के नाच लो ना घर वाले ना मापे हैं, सब पे अपना राज है, डरने की क्या बात है, ये तो बस शुरुआत है, ये तो बस शुरुआत है.
अरे अभी तो पार्टी शुरू हुई है. अरे अभी तो पार्टी शुरू हुई है.
परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे, किसकी रखवाली यारे, करता साया तेरा. हे देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेश.
सर्वप्रथम मी या मिश्रा सरांचं आभार मानतो की त्यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि ह्या केंट व्हॅली इंटरनॅशनल स्कूलचं उद्घाटनाची एक सुवर्ण संधी, चांगली संधी माझ्यासाठी उपलब्ध करून दिली. मी त्यांचा आभारी आहे, ऋणी आहे. मित्रांनो, या छोट्याशा गावामध्ये इंटरनॅशनल स्कूल, इंटरनॅशनल शाळा काढणं हे एवढं सोपं नसतं. ते धाडस मिश्रा सरांनी या ठिकाणी दाखवलेलं आहे. वर्षभरापासून ते आमच्या कार्यालयात येत होते. वेगवेगळ्या मान्यता त्यांना लागत होत्या, त्यासाठी ते प्रत्येक वेळेस आमच्या कार्यालयात यायचे. आणि तेव्हा मीही विचार केला होता की एक शाळा तशी छोटीशीच असेल किंवा एवढं भव्य दिव्य इमारत ते इथं उभी करतील अशी माझी अपेक्षा नव्हती. परंतु प्रत्यक्ष आज मी या ठिकाणी आलो आणि हे जे इमारत या ठिकाणी मी बघितली तर मला खरोखर आनंद होतोय, मनापासून आनंद होतोय. याचं कारण असं आहे की या ठिकाणी शिकणारे जे विद्यार्थी आहेत ते ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत आणि गरिबाचे, शेतकऱ्यांचे मुलं आहेत. ह्या मुलांना एक चांगलं शिक्षण या संस्थेत मिळेल, या शाळेत मिळेल अशी मी अपेक्षा धरतो, करतो. कारण ग्रामीण भागातला विद्यार्थी हा शिक्षणापासून बराच वंचित राहतो. त्याचं कारण असं आहे की त्यांना चांगल्या सुविधा मिळत नाहीत. ह्या संस्थेचं वैशिष्ट्य असं, या शाळेचं वैशिष्ट्य असं की या ठिकाणी मला आता जे मी बघितलं, चांगल्या भौतिक सुविधा या ठिकाणी मला दिसत आहेत.
शारदा फाउंडेशन संचालित केंट valley international school ICSE board मान्यता प्राप्त है, जिसमें कक्षा पहली से लेकर 12वीं तक की मान्यता मिली है शासन द्वारा वह दिल्ली सरकार से। इसमें इस समय हमारे यहाँ 225 एडमिशन हो चुके हैं बच्चों का और यहाँ के शिक्षक जो है हर प्रकार से केवल इंग्लिश मीडियम से पढ़े हुए टीचरों का अपॉइंटमेंट किया गया है, जो यहाँ की सबसे बड़ी आवश्यकता थी अदर स्कूलों की अपेक्षा, क्योंकि यहाँ पे बहुत सारे स्कूलों में शिक्षक जो है इंग्लिश मीडियम तो स्कूल है लेकिन इंग्लिश में शिक्षा देने वाले शिक्षक बहुत कम हैं। इसको देखते हुए संस्था ने प्रयास किया है अपनी तरफ से कि एक English medium school ICSE board का यहाँ पर संचालन किया जाए और बेहतरीन शिक्षा दिया जाए, जिससे छात्रों का सर्वांगीण विकास हो।